सर्वप्रथम सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनेलवरती सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक, त्यांची नावे व पदव्या आपण पाहणार आहोत. समाजसुधारकांची नावे व पदव्या. Justice of the peace Jagannath Shankarseth, मुंबईचा अनभिषिक्त सम्राट जगन्नाथ शंकरशेठ, मुंबईचे शिल्पकार जगन्नाथ शंकरशेठ, आचार्य बाळशास्त्री जांभेकर व विनोबा भावे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मराठीतील पहिले पत्रकार विनोबा भावे, विदर्भाचे भाग्यविधाता डॉक्टर पंजाबराव देशमुख, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, समाजक्रांतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय प्रबोधनाचे जनक राजा राममोहन रॉय, नव्या युगाचे दूत राजा राममोहन रॉय, आधुनिक भारताचे अग्रदूत राजा राममोहन रॉय, भारतीय पुनरुज्जीवनवादाचे जनक राजा राममोहन रॉय, हिंदू नेपोलियन स्वामी विवेकानंद, आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते दादाभाई नौरोजी, भारतीय अर्थशास्त्राचे जनक न्यायमूर्ती रानडे, भारतीय स्वराज्याचे पहिले उद्गाते दादाभाई नौरोजी, पदवीधर राजे मुकुटमणी न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, नामदार गोपाळकृष्ण गोखले, हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन महात्मा ज्योतिबा फुले, आधुनिक मनु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दलितांचा मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पायगोंडा पाटील, आधुनिक भगीरथ भाऊराव पायगोंडा पाटील, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन भाऊराव पायगोंडा पाटील, महर्षी धोंडो केशव कर्वे व विठ्ठल रामजी शिंदे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कृषक क्रांतीचे जनक पंजाबराव देशमुख, धन्वंतरी डॉक्टर भाऊदाजी लाड, राजर्षी शाहू महाराज, वसतिगृहाचे आद्यजनक शाहू महाराज, सर्वांग पूर्ण पुरुष शाहू महाराज, तेल्या तांबोळ्यांचे पुढारी लोकमान्य टिळक, असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक, मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकर, आधुनिक गद्याचे जनक विष्णुशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेचे शिल्पकार विष्णुशास्त्री चिपळूणकर, मराठीतील जॉन्सन विष्णुशास्त्री चिपळूणकर, क्रांतिसिंह नाना पाटील, सार्वजनिक काका गणेश वासुदेव जोशी, मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर, महाराष्ट्राचे पहिले धर्मसुधारक दादोबा पांडुरंग तर्खडकर, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग महात्मा ज्योतिबा फुले. अशा पद्धतीने या महाराष्ट्रातील समाजसुधारक, त्यांची नावे व पदव्या यावरती स्पर्धा परीक्षेमध्ये एक प्रश्न हमखास विचारला जातो. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.